रमाई रमाई बाबासाहेबांची प्रेरणा बाबासाहेबांना विद्वत्तेच्या उच्च शिखरावर नेणारी दिव्य शक्ती जिनं बाबासाहेबांना सुख दुःखात खंबीरपणे साथ दिली जिनं आपल्या पतीकडे कधीही कसलाही हट्ट धरला नाही कधी पधी रुसली देखील नाही पहाटे उठून गोवऱ्या शेळी थापून कोळसा वेचून पै पैका जमवून घर गर खर्च चालवून उरलेला पैसा बाबासाहेबांना शिक्षणासाठी दिला सोन्यासारखा झालेला हा संसार